माध्यमात काम करणारे पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी Kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात 30 ते 35 महत्त्वाच्या आरोग्य तपासण्यांचा समावेश होता. महाआरोग्य शिबिराचा पत्रकारांच्या कुटुंबातील 144 सदस्यांनी लाभ घेतला. Kolhapur प्रेस क्लबचे सभासद आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी 20 आणि 21 डिसेंबर असे 2 दिवस आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. आरोग्य उपसंचालक यांच्या विशेष सहकार्यातून कसबा बावडा इथल्या सेवा रुग्णालयात शिबिर पार पडलं. आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संगीता थोरात, वैद्यकीय अधीक्षक निलिमा पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर, Kolhapur प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. शिबिरात CBC, LFT, साखर, रक्तदाब, ECG, हृदयाचा इको, सोनोग्राफी, एक्सरे यासह कान, नाक, घसा, cardiology, nephrology, orthopaedic, MD medicine, बालरोग, स्त्रीरोग, फिजिओथेरपिस्ट, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, सर्जन, नेत्ररोग, डेंटिस्ट, त्वचारोग या तज्ज्ञ डॉक्टरांनी प्रेस क्लबच्या कुटुंबातील सदस्यांची तपासणी केली. गरजेनुसार औषध पुरवठाही करण्यात आला. या शिबिरात 30 ते 35 महत्त्वाच्या आरोग्य तपासण्यांचा समावेश होता. या महाआरोग्य शिबिराचा 144हून अधिक सभासद, पत्रकार, छायाचित्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांनी लाभ घेतला. या शिबिरासाठी doctor Sampat Chougale, doctor CL Kadam, doctor Pravin Naik, doctor Manish Patil, doctor Sampat Patil, doctor Sharda Bhaskar, doctor Omkar Kale, doctor Santosh Nikam यांनी शिबिरार्थींची तपासणी केली. प्रेस क्लब संचालक दीपक जाधव, आरोग्य उपसंचालक कार्यालयाचे आयुब मुल्ला यांनी समन्वयक म्हणून काम पाहिलं.